नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहताय Chhapa Kata. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील अलीकडच्या युद्धविरामाची प्रमुख कारणं कोणती? माजी व्हाईस एअर मार्शल Suryakant Chafekar यांनी या युद्धविरामामागची पाच ते सहा महत्त्वाच्या कारणांचं विश्लेषण केलं आहे. त्यांच्या अनुभवातून आणि तज्ज्ञ विश्लेषणातून आज आपण ती कारणं सविस्तर जाणून घेणार आहोत. चला सुरू करूया. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील तणाव कमालीचा वाढला होता. भारताने याला पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाचा भाग मानत Operation Sindoor अंतर्गत सात मे दोन हजार पंचवीस रोजी पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी तळांवर हवाई हल्ले केले होते. या हल्ल्यांमुळे पाकिस्तान बिथरलं आणि त्यांनी ड्रोन हल्ले तसेच सीमेवर गोळीबार सुरू केला. भारतानेही त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. भारतीय हवाई दलाने पाकिस्तानचे ड्रोन हवेतच नष्ट केले, तर सीमेवर जवानांनीही जोरदार प्रहार केला. युद्ध आता व्यापक स्वरूप घेणार अशी भीती निर्माण झाली होती, पण अचानक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी अमेरिकेच्या मध्यस्थीने शस्त्रसंधी झाली. याची घोषणा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी सोशल मीडियावरून केली होती. भारतानेही पत्रकार परिषद घेत त्याची पुष्टी केली. पण प्रश्न पडला, हे युद्ध इतक्या लवकर थांबलं कसं? तर सांगते. माजी व्हाईस एअर मार्शल Suryakant Chafekar यांनी यामागची प्रमुख पाच कारणं सांगितली आहे. पहिलं कारण, पाकिस्तानची युद्ध लढण्याची क्षमता अत्यंत मर्यादित आहे. त्यांच्याकडे सलग तीन चार दिवसांपेक्षा जास्त युद्ध सदृश्य परिस्थिती हाताळण्याची ताकद नाही. त्यामुळे त्यांना युद्धविराम स्वीकारणं भाग पडलं. दुसरं कारण म्हणजे पाकिस्तानमधील अंतर्गत अस्थिरता, विशेषतः बलुचिस्तानमधील बंडखोरी आणि सैन्यातील अंतर्गत मतभेद, त्यामुळे पाकिस्तान कमकुवत झाला होता. तिसरं कारण म्हणजे अण्वस्त्रांच्या वापराची भीती. पाकिस्तानच्या अस्थिर नेतृत्वामुळे अण्वस्त्र वापरण्याची शक्यता निर्माण झाली होती, ज्यामुळे अमेरिकेची चिंता वाढली आणि त्यांनी मध्यस्थी केली. चौथं कारण म्हणजे भारताचं दीर्घकालीन हित. पाकिस्तानचा पूर्ण पराभव झाला तर तो अपयशी राष्ट्र, फेल स्टेट ठरेल. त्यामुळे भारतालाही अस्थिरता आणि अराजकतेचा सामना करावा लागेल. म्हणून भारताने विचारपूर्वक शस्त्रसंधी मान्य केली. पाचवं कारण म्हणजे भारताची तांत्रिक आणि लष्करी श्रेष्ठता. भारताची प्रगत Air Defence System आणि प्रशिक्षित सैन्य, त्यामुळे पाकिस्तानचे ड्रोन आणि लढाऊ विमानं लगेच ट्रॅक आणि नष्ट केल्या गेली. यामुळे पाकिस्तानला आपली कमकुवतता जाणवली. चाफेकर यांनी हेही नमूद केलं की भारताची Air Defence System अत्यंत प्रभावी आहे. उदाहरणार्थ, पाकिस्तानचे मिसाईल आणि लढाऊ विमान लॉन्च होताच भारताने त्याला ओळखून त्यांना तात्काळ नष्ट सुद्धा केलं होतं. या उलट पाकिस्तानकडे अशी तांत्रिक क्षमता आणि प्रशिक्षित मनुष्यबळाचा अभाव आहे. त्यामुळे त्यांना ड्रोनवर अवलंबून राहावं लागलं, पण तेही भारताने हवेतच नष्ट केले. या सर्व कारणांमुळे पाकिस्तानने राष्ट्रीय सुरक्षा सल्लागाराची बैठक बोलावली आणि युद्धविरामाचा मार्ग स्वीकारला.
तर अमेरिकेच्या मध्यस्थीमागे जागतिक स्थैर्याची चिंता होती. भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही अण्वस्त्रसज्ज देश असल्यामुळे युद्धाचा विस्तार जगासाठी धोकादायक ठरला असता. याशिवाय भारताने आपली कूटनीतिक ताकद दाखवत आंतरराष्ट्रीय समुदायाला आपली बाजू पटवून दिली. पाकिस्तानवर आर्थिक आणि राजकीय दबावही वाढला होता, त्यामुळे त्यांना माघार घ्यावी लागली. भारत पाकिस्तान युद्धविराम हा सामरिक, राजकीय आणि कूटनीतिक कारणांमुळे शक्य झाला. Suryakant Chafekar यांचं विश्लेषण आपल्याला या युद्धविरामामागची खोलवरची कारणं समजून घेण्यास मदत करतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर Chhapa Kata या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.